Bigg Boss Marathi voting ट्रेंड्सबद्दल बोलून घेऊया आपण. काय म्हणताय वोटिंग ट्रेंड्स? आणि उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत वोटिंग लाईन्स चालू आहे. जर तुमच्या फेवरेटला तुम्ही वोट्स केले नसेल तर नक्की करा. आणि मी तर तुम्हाला सांगितलं कोण घरातनं जायची शक्यता आहे. ओमकार. ओमकारवर सर्वात मोठी टांगती तलवार आहे. नंबर 8वर आहे ओमकार, तर नंबर 7वर आहे रुचिता. तर तुम्हाला वाटत असेल रुचिता किंवा ओमकार, नाही, रुचिता घरातून जाणार नाही. रुचिता कंटेंट देते, त्याच्यामुळे ती कसं आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, काही ना काही कंटेंट द्यावं लागतं. आणि जसं मी म्हणलं की ओमकारला काही ना काही करावं लागेल, तर मला नाही वाटत असं काही हॅपनिंग तो करतोय. त्याला खूप मोठा काहीतरी राडा करावा लागला असता घरात, तेव्हाच तर त्याचं घरात येणं म्हणजे बिग बॉसने थांबवलं असतं का यांनी गेम अप केला आहे. पण मला वाटतं तो तसं काही करत नाही आहे ओमकार, तो राकेशच्या अंडर खेळतो आहे. त्याच्यामुळे ओमकार जो आहे घरातनं जायची शक्यता सर्वात जास्त आहे. नंबर 8वर ओमकार, नंबर 7वर रुचिता, नंबर 6वर आहे प्राजक्ता. प्राजक्ता मला फक्त गाणे म्हणताना दिसते, दुसरं काही नाही. आणि जी ना ती शुगर कोटिंग गेम जी खेळते ती, म्हणजे राकेशचं मागून मागून बुराई करणं आणि तोंडावर गोड गोड बोलणं, ही गेम ना, ही गेम जास्त दिवस टिकत नसते खरं सांगायचं तर. तर नंबर 6वर प्राजक्ता, पण ही बिग बॉसची फेवरेट आहे, हिला बिग बॉस काढणार नाही, ते पण तितकंच सत्य आहे. आणि नंबर 4वर आहे, सॉरी नंबर 6वर प्राजक्ता, तर नंबर 5वर आहे प्रभू. प्रभू त्याचा आवाज उचलतोय बाई. प्रभू काही ना काही घरात करतोय. आणि प्रभू एक रील स्टार आहे आणि प्रभू जे अधूनमधून त्याचे जोक्स क्रॅक करत राहतो, करतो तो घरात, त्याचा आवाजही उचलतो तो, त्याचे पॉईंटसुद्धा एकदम नॉमिनेशनला व्यवस्थित ठेवतो प्रभू. त्याच्यामुळं नंबर 5वर प्रभू, तर नंबर 4वर आहे दीपाली. दीपाली आता राकेशच्या अगेन्स्ट गेली, बघूया आता ती विशालच्या टीममध्ये गेली, आता बघू काय. आणि आज राकेश आणि तिचं थोडंसं भांडण पण दाखवलं आहे, त्याच्यामुळे दीपाली पण घरातनं बाहेर जात नसते. नंबर 3वर आहे सोनाली. सोनाली हिंदी बिग बॉस करून आली म्हणून तिकडची फॅन फॉलोईंग आणि मग इकडे पण जरा चांगली खेळते म्हणून सोनाली नंबर 3वर आहे. नंबर 2वर आहे विशाल कोटियन. हो, विशाल तो राकेशच्या विरुद्ध खेळतोय. त्यांनी त्याची टोळी जी आहे ना ती तुम्हाला माहिती आहे. आणि कारण काल तुम्हाला तर समजलं असेल, सागर कारंडे म्हणतो टोळीमध्ये 4 नाही आहे, टोळीमध्ये आता 8 जण आहे. आता या 8 जण कोण आहे बघू, रात्री सांगते मी तुम्हाला. आणि विशाल नंबर 2 तर नंबर 1 आहे, 1वर आहे करण सोनवणे. विशालचा गेम जास्त दिसतोय करणपेक्षा, पण करण फक्त घरात कॉमेडी करतोय बाई, फक्त कॉमेडी. सकाळी गाणं वाजलं का पूलमध्ये जाऊन उडी मारायची, एवढंच करतोय. करण गेम दाखव, पहिल्या वीकमध्ये तुझा गेम दिसला, त्याच्यानंतर तुझा गेम दिसलाच नाही. तू फक्त कॉमेडी करतोय, फक्त कॉमेडी. प्रतापराव विश्वासराव तेच चालू आहे. प्लीज त्याच्यातनं बाहेर ये आणि थोडासा हा तुझा गेम दाखव.
बाकी ऑडियन्सचा सपोर्ट तर तुला जबरदस्त आहे, तो दिसतो पण आहे. तर गेम खेळ बाबा, गेम खेळ. तर पुन्हा एकदा सांगते मी, नंबर 8वर ओमकार, नंबर 7वर रुचिता, नंबर 6वर प्राजक्ता, नंबर 5वर प्रभू, नंबर 4वर दीपाली, नंबर 3वर सोनाली, नंबर 2वर विशाल आणि नंबर 1वर करण सोनवणे. तर नंबर 8वर आहे ओमकार आणि ओमकारची घरातनं बेघर व्हायची शक्यता सर्वात जास्त, 90 to 95% Omkar या वीकमध्ये घरातनं बाहेर जातोय. गेम दिसत नाही आहे, टास्कमध्ये दिसायचा तो पण जास्त दिसत नाही आता, आणि राकेशच्या अंडरच खेळतोय, त्याच्यामुळे तो बिलकुल दिसत नाही, सिम्पल. त्याच्यामुळे ओमकार ह्या घरातनं बेघर होऊ शकतो. उद्या नाही, उद्या बेघर होईल, परवा आपल्याला कळेल. तर परवा मी तशी अपडेट देईलच तुम्हाला. आणि हे होते वोटिंग ट्रेंड्स आणि उद्या मी तुम्हाला फायनल वोटिंग ट्रेंड सांगेल. 12ला वोटिंग म्हणजे लाईन्स जे आहेत त्या बंद होतील आणि मग फायनल वोटिंग ट्रेंड तेव्हाच सांगेल मी तुम्हाला काय आहे काय नाही. पण ओमकारला तुम्ही धरून चला की तो घरातनं बेघर होतोय, नाही तर मग बिग बॉसला काढायचं नसेल तर नो एविक्शन करू शकता बिग बॉस, काही भरोसा नाही. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका चॅनलला. रात्री रिव्ह्यूमध्ये भेटूच.